लाख मराठा.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही कुठून आलात?
पोखरी तालुका, लोहा, जिल्हा नांदेड येथून आलेले आहे.
काय तुमची मागणी आहे?
पोखरी तालुका.
ओबीसी मधून मराठा ओबीसी मधून मराठा आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्फत चालू असलेल्या मुंबई वारी या मुंबई वारी अंतर्गत आम्ही निघालेलो आहोत.
मोठ्याने बोला, मोठ्याने.
आता शिवनेरीच्या जवळ आहोत. आता दादाला यायला सकाळचे 6 ते 7 वाजतील आणि एवढी पब्लिक असते वेळेस सरकार वेळ काढूपणा करत आहे आणि जरांगे पाटलाला फक्त टीकास्त्र करण्यासाठी काही पाळलेले पाळीव कुत्र्यासारखे बोलणारे लोक आहेत, त्यामार्फत बोलून जरांगे पाटलाला थंड पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. पण सरकारला आरक्षण द्यायचं आहे, पण कसं द्यायचं हे कळत नाही का? पण हे असा वेळ आणायची आहे की कारण मुंबईमध्ये पण काही ना काहीतरी ट्रॅफिक जाम करून मुंबईकरांना व सगळ्यांना त्रास देण्याचं काम हे भाजपचं सरकार आणि भाजपचं सरकार म्हणण्याकरता देवेंद्र फडणवीस यांचाच कट असलेला आहे. कारण का तर काल एक अंबाजोगाई येथे, सॉरी, मांजरसुंबा येथे एक दंगल घडवण्याचा प्रयत्न मनोजदादा जरांगे पाटलाच्या विरोधात म्हणून बॅनर लावले म्हणून अशी एक घटना घडवायची आणि मनोजदादाला बदनाम करण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जे आज 3 वेळा यशस्वी मुख्यमंत्री झालो म्हणतात, ते मुख्यमंत्री फक्त महाराष्ट्राचा सत्यानाश करून मुंबई गुजरातला नेण्यासाठी हेच करायचं काम त्यांचं ध्येय आहे. कोण्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची. महाराष्ट्र देशाचे रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब सांगतात की जातीवादी जनता नाही तर राजकारणी जनतावादी आहेत. तर त्यांच्या पक्षाचा एक प्रदेश देशाचा भाजपचा अध्यक्ष राहिलेला माणूस सांगतो की जनता जातीवादी नसून राज्यातले सर्व देशातले राजकीय पक्ष आहेत. तर एवढं या ज्येष्ठ नेत्यांनी बोलल्यावर सुद्धा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणत नाही की आपण तेढ निर्माण करू नये. त्यांना आरक्षण द्यायचं नाही, वेळ काढूपणा करायचा आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून मुंबई महानगरपालिका जिंकून गुजरातला द्यायची आहे, एवढंच त्यांचं ध्येय आहे. मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही किंवा कोण्या जातीला द्यायचं नाही.
धनगर समाजाला NT मधून आरक्षण द्यायचं होतं, पण त्यांना द्यायचं नाही. लक्ष्मण हाके साहेब प्राध्यापक म्हणून चालतात, या महाराष्ट्रामध्ये चालले जातात सध्या फक्त मराठा आरक्षणालाच विरोध म्हणून, पण त्यांना NT मधून आरक्षण घ्यायचं. धनगर समाज, धनगर बांधव सगळे वाडी वस्तीवरले चक माळरानामध्ये झोपतात सध्या, मेंढी पालन करतात, त्यांचा त्यांना विचार नाही. फक्त की एखाद्याला भेटू नये यासाठीच फक्त त्यांची आशा आहे. यासाठी फक्त एकमेव महाराष्ट्रातला नेता जर असेल, नेता ते स्वतःला समजून घेत असतील महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, पण त्यांनी सर्वस्व महाराष्ट्राचा खराबा करण्याचं काम एकमेव महाराष्ट्रातला मुख्यमंत्री म्हणून जो आता सध्याचा आहे तो देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सगळा महाराष्ट्राचा खराबा करण्याचं काम केलं आहे. आणि मनोजदादाला बदनाम किती करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आज चॅनल मार्फत, तुमच्याच पण चॅनल मार्फत आणि टोटल मीडियाच्या बांधवाचे आभार मानावे तेवढे कमी आहे, कारण पूर्ण न्यूज तुम्ही एवढे व्यवस्थित दाखवत आहात की दादाला किती वेळ लागत आहे, जनता किती आहे. आणि हे कोणी पैसे दिलेले नाहीत, कोणी बी पैसे देऊन आणलेले नाहीत. यांच्यासारख्या सभेला कोणी पैसे देऊन येत नाही, स्वतः स्वखर्चाने लोक येत आहेत आणि एवढं अन्नदान वाटणं होत आहे की यांच्या सभेला जर कोणी जातं म्हणलं तर 500 रुपयाने माणूस आणावा लागतो रोजानं. त्यांना एवढं तरी लक्षात आलं, आमच्या सर्वसामान्य जनतेचं जर लक्षात आलं तर त्यांनी मुंबईची वाट बघण्याची गरज नाही, मुंबईला पोहोचण्याची, तात्काळ आरक्षण द्यावं हीच सरकारला माझ्याकडून कळकळीची विनंती आहे. आणि ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना हप्ते वसूल करून नोंदी हप्ते वसूल करून त्यांना प्रमाणपत्र द्यायला भाग पाडत आहेत. कारण की ज्या त्या तुम्ही समाज कल्याणला जा, बाहेर दलालाचा सळसळाट सुटलेला आहे. या दलालामार्फत 50-50 हजार रुपये एका ओबीसीच्या कास्टला आणि व्हॅलिडिटीला 1 लाख रुपयाचं त्यांचं बजेट गेलेलं आहे. हे सगळं फक्त पैसे खाण्याचं काम चालू आहे. या सरकारला कोणालाही आरक्षण द्यायचं नाही. महाराष्ट्राचा विकास करतो म्हणतात, महाराष्ट्राचा कुठेही विकास झालेला नाही. एवढे पूर परिस्थिती झाली, कोण्या गावाला मुख्यमंत्र्यांना कुठे भेट दिली नाही, कोण्या शेतकऱ्याला काही योजनेमार्फत कुठे दान दिले नाही, काहीच नाही. फक्त यांना भांडणं लावून काम भागवायचं आहे आणि वेळ काढून मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवून गुजरातला मुंबई दान करायचे आहे, एवढंच त्यांचं ध्येय आहे.
आरक्षण का पाहिजे पण?
आरक्षण का पाहिजे? आरक्षण हे एक असं आहे, त्या जर ओबीसी मधला असेल तर ओबीसीच्याला 85च्या वर लागू शकतो आणि ओपन मधला 95 वरला असेल मेरिट लिस्ट मध्ये तर मेरिट लिस्ट मधला माणूस 95च्या खाली घरी बसत आहे. त्याच्यामुळे सर्व मराठा समाजातील मुलं आहेत हातबल होऊन गेलेले आहेत. कारण का आपण किती अभ्यास केला तर आपल्याला पुढे जाऊन काही फायदा नाही. आपला किती पर्सेंटेज असेल तर मागच बसावं लागणार आहे. कारण का तर ओबीसीचा आणि त्यांना फीस कमी आहे, त्यांना शासकीय सवलती आहेत, पूर्ण आहेत त्यांना. आणि मराठा समाजाच्या फक्त एकमेव आमचे काकासाहेब जसे गेले तसे सर्व आणि अनेक कित्येक लोक गेलेले आहेत. त्यांना फक्त एकच की मराठ्याचे कमी करण्याचं ध्येय असल्यासारखं आहे. कारण आत्महत्या कराव्या आणि सगळे मराठा संपून जाण्याचं फक्त एकमेव देवेंद्र फडणवीस साहेबाचं ध्येय आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठा संपला की संपून जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना राज्य करता येत आहे.
आपण जर मुंबईमध्ये गेला तर मुंबई जाम होऊ शकते. मुंबईला देखील आपले काही मराठा बांधव आहेत, त्यांच्यावर देखील याची वेळ येऊ शकते. आपण काय सांगा?
सर, हे काय आजचं नाही, 4 महिन्यापासून अल्टिमेटम दिलेला आहे सर्व मंत्र्यांनी. दादा बोलतात तसं, पण मी बोलण्या एवढा तेवढा मोठा माणूस नाही, पण दादा सांगतात ना, 4 महिन्यापासून अल्टिमेटम दिला त्यांनी, त्यांनीच येऊन उपोषण सोडायला होतात, त्यांनी त्यांचे मंत्री येतात. ज्या त्या वेळेस तुम्ही फक्त लहान लेकराचा खेळ खेळल्यासारखा खेळ करता तुम्ही. सर्व मंत्र्यांनी आश्वासन दिलं ना, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करणार हे सरकारनं सांगितलेलं होतं. त्याला पुरावे द्या म्हणले होते. 50 लाख नोंदी भेटलेली आहेत, त्याला काय अडचण आहे आता? 50 लाखापेक्षा आणि किती
54 लाख.
आता?